ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अल्पवयीन मुलीचा गर्भपात करून अर्भकाचे शव स्मशानभूमीत पुरत पुरावा नष्ट केल्याप्रकरणी बलात्कारी तरुणासह त्याच्या कुटुंबावर गुन्हा दाखल केलाय. उल्हासनगर कॅम्प तीन मध्ये अल्पवयीन अत्याचारित तरुणी राहते. तिच्या शेजारी राहणाऱ्या सागर ढमढेरे यांनी तिच्यावर घरी असताना अतिप्रसंग केला होता. त्यामुळे ती गर्भवती राहिली होती. सातव्या महिन्यात घाबरलेल्या ढमढेरे यांनी तिला गर्भपाताच्या गोळ्या देत गर्भपात करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिची प्रकृती बिघडल्याने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिचं वय कमी असल्यानं त्याची माहिती मध्यवर्ती पोलिसांना देत देण्यात आली. पोलिसांनी तपास केला असता गर्भपात करून अर्भकाचं शव हे स्मशानभूमीत पुरण्यात आल्याचं समोर आलं. पोलिसांनी कार्यकारी दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत शव बाहेर काढत डीएनए तपासणीसाठी पाठवून दिलाय. या प्रकरणी सागर ढमढेरेसह त्याची पत्नी, सासू, मेवणी यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी सागर ढमढेरे याला अटक करण्यात आली आहे. सागर याला न्यायालयात हजर केलं असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
चोपडा परिसरात राहणारा सागर ढमढेरे नावाचा एक व्यक्ती आहे. त्यानं त्याच्या शेजारीच राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवरती जबरदस्तीनं शारीरिक अत्याचार केले आणि त्यातमध्ये ती ती मुलगी गरोदर राहिली सात महिन्याची. गरोदर राहिल्यानंतर मुलगी त्यानं तिला गर्भपात करण्याच्या गोळ्या दिल्या आणि तिचा जबरदस्तीने गर्भपात केला. त्या घटनेवरून मध्यवर्ती पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर ढमढेरे याला अटक करण्यात आलेली आहे आणि गर्भपात करण्यासाठी व तिला खोटे नाव सांगण्यासाठी पोलिसांना ज्यांनी मदत केली आणि जे मॅटर लपवून ठेवलं त्याच्यामध्ये त्या सागर ढमढेरेची सासू, तिची पत्नी आणि बहीण आणि मेहुणी यांनासुद्धा आरोपी करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, या प्रकरणी गर्भपात करणाऱ्या डॉक्टरवरती काही कारवाई करण्यात आली आहे का?
कारण ज्यावेळा ती तिला ॲडमिट केलेली होती त्यावेळेस तिनं आपलं नाव वेगळं सांगितलं होतं, वय पण जास्त सांगितलेलं होतं, त्यामुळं डॉक्टरांना ही अल्पवयीन आहे याच्याबद्दल काही शंका आलेली नव्हती. परंतु तपास सुरू आहे, तपासाअंती त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
सर, सागर ढमढेरेवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
नाही, त्याच्यावरती कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल नाही.
अधिक तपास सुजित मुंडे यांच्याकडे सोपवण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.